बल्लवीनयनाम्भोज मालिने नृत्यशालिने नमः प्रणतपालाय श्रीकृष्णाय नमो नमः। सहस्त्र सुंदर गोपींचे एकटक रोखलेले नेत्र श्री अंगावर प्रतिबिंबित झाल्याने विकसित कमलपुष्प मालेप्रमाणे सुंदर दिसत आहे, तसेच नृत्यामध्ये समरस झाल्याने तो श्रीकृष्ण अतिशय सुंदर दिसत आहे. शरणागत जनांचा म्हणजे जे श्रीकृष्णाला शरण आले आहेत अशा भक्तांचा प्रतिपालक असणाऱ्या त्या गोपाळाला माझा वारंवार नमस्कार असो.